नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता आम्ही चाललो आहोत माझ्या माहेरी रक्षाबंधनासाठी, कारण रक्षाबंधनच्या दिवशी माझा भाऊ काही आला नव्हता, त्यामुळे मी काही गेले नव्हते.
Find the real, find the real me. So let's go.
नंतर आम्ही घरी पोचलो आणि राखी बांधून घ्यायसाठी तयारी केली. आणि ही माझी भाची आहे, हिने स्वतःची तयारी स्वतःच केली, खूप छान मेकअप केला हिने. आणि राखी बांधली देवांशला आणि त्याला म्हणाली आता मला गिफ्ट पाहिजे. बघा ती गिफ्ट मागत आहे त्याला. त्यानंतर त्याने त्याला गिफ्ट दिले. ही माझी मोठी बहीण, हिने पहिल्याच दिवशी राखी बांधली होती, तरी पण म्हटलं चल पुन्हा आज बांध राखी, म्हणून तिने पुन्हा डबल राखी बांधली त्याला. नंतर लहान बहिणीने राखी बांधून घेतली. त्यानंतर मी राखी बांधली, परंतु माझा व्हिडिओ काही मुलांनी बरोबर काढलाच नाही. त्यानंतर ही माझी मोठी भाची आहे, तिने देवांशला राखी बांधून घेतली.
Find the real, find the real me. So let's go.
ही सगळ्यात लहान बहीण आहे माझी, हिने पण राखी बांधून घेतली. त्यानंतर मी राखी बांधली आणि नंतर सीमाने स्वयंपाक बनवून ठेवला होता, जेवण केले आणि पुन्हा रिटर्न तशीच निघालो आम्ही वापस त्याच दिवशी. अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Find the real, find the real me. So let's go.